हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री पुन्हा एकदा अजून एक नवीन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. एकदम नवीन युनिक recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, खात्रीने सांगते तुम्हाला ही recipe प्रचंड आवडणार आहे. ही recipe करायला देखील घेणार आहात तुम्ही, याची मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील करा. तर इथेच मी 4 सिमला मिरची घेतल्या आहेत, त्यानंतर 4 अंडी घेतलेली आहेत. इथे आपल्याला सिमला मिरची स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला 3 अंडे घेतले देखील चालतात, एक अंडं एक्स्ट्राच होऊन जातं, त्यामुळे इथे आपण 3च अंडे घेऊया. त्यानंतर आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई छान आपली गरम होते तोपर्यंत आपण खोबऱ्याचे काप बनवून घेऊया. तर इथे तुम्ही म्हणाल काय नवीन recipe बनवते, ते तर तुम्ही संपूर्ण पहा, नक्कीच तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये समजेल. तर इथे मी अर्धा पळी तेल घालून घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी घातलं आहे खोबरं. तर खोबऱ्याचे छान बारीक काप करायचे आहेत आणि खोबरं छान तेलामध्ये 4-5 मिनटं परतून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला लक्ष द्यायचं आहे, कारण खोबरं जास्त देखील करपू शकतं, त्यामुळे आपल्याला हलवत राहायचं आहे. कढई छान गरम झालेली होती, त्याच्यामध्ये खोबरं परतून घेतलं. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये राहिलेल्या तेलामध्ये आपण कांदा परतून घेणार आहात. तरी ते मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे. त्यानंतर घातली आहे एक मिरची. मिरची म्हटलं की लसूण देखील आलाच, आणि आपण नॉनव्हेजला जसं मसाला बनवतो त्याच प्रकारे आपण मसाला बनवणार आहे. त्यानंतर आपण लसूण म्हटलं की अद्रक आलंच, अद्रक देखील घातलेलं आहे 1 इंच. त्यानंतर घालायचा आहे थोडासा टॅमॅटो. छान मसाला परतून घ्यायचा आहे, अगदी लाल गुलाबी कलर मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला थंड व्हायला ठेवायचं आहे. थंड होईपर्यंत आपण तर इथे आपण मिरची कट करून घेणार आहात. सिमला मिरची अशा प्रकारे कट करायची आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे, याचप्रमाणे तुम्ही मिरची कट करून घ्या. मिरचीच्या बिया आतमधल्या काढून घ्यायच्या आहेत, कारण ते दाताखाली खूप कचकच लागतात, त्यामुळे संपूर्ण बिया बाजूला काढायच्या आहेत. अशाच प्रकारे तुम्हाला सर्व मिरच्या कापायच्या आहेत. तुम्ही म्हणाल आता ही वरची देठच्या साईजची तर मिरची वेस्ट जाईल, पण ते होणार नाही. तुम्ही व्हिडिओ त्यासाठी संपूर्ण पहा. तर इथे बी संपूर्ण काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे तुम्ही सर्व मिरच्या कट करून घ्या. तर इथे आपण देठला जी काढली होती मिरची ती आपली अशा प्रकारे छान जितकी होईल तेवढी बारीक कापून घ्या, कारण ते आपण पुढे यूज करणार आहे, ते तुम्हाला नक्कीच समजेल. तर अशा प्रकारे छान मी बारीक जितकी होईल तेवढी बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या सर्वच मिरची अशा प्रकारे कट करायची आहे. तर इथे सर्वच मिरच्यामधले माझे बी काढून झाले आहेत. त्यानंतर इथे आपण राऊंड राऊंड अशा प्रकारे आपल्याला गोल मिरच्या कापायच्या आहेत. त्यानंतर आपण अशा प्रकारे सर्व मिरच्या कापून झाल्यानंतर अंडं आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. तर इथे एक वाटीमध्ये आपण 3 अंडे घेत आहे. तर अंडे छान आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला लाल तिखट, हळद, त्यानंतर घालायचं आहे मीठ, त्यानंतर लिंबू घालायचं आहे, चवीनुसार हळद घालायची आहे, सॉरी चिमूटभर हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अंडं फेटायला अजिबात कंटाळा करायचा नाही. अशा प्रकारे सर्व असं अंडं छान फेटून घ्यायचं आहे. ते तुम्हाला नक्की समजेल समोर की अंडा फेटायला का कंटाळा करायचा नाही. तर असं छान प्रकारे अंडं मस्त असं फेटून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायची आहे सिमला मिरची आणि थोडीशी अशी हिरवीगार कोथिंबीर, छान दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण तव्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, सॉरी तवा गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक अर्धा चम्मच तेल. तर इथे तेल भरपूर घालायचं आहे म्हणजे जेणेकरून आपलं अंडं तव्याला चिटकणार नाही. तर इथे आपण अशा प्रकारे अंडं छान फेटून घेतलं आहे. तर इथे आपल्याला अशी सिमला मिरची अंड्यामध्ये घालून घ्यायची आहे, अशी डीप करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गरम तव्यावरती ठेवायची आहे. त्याचं कारण पुढे तुम्हाला नक्की समजेल. तर इथे आपल्याला अशा प्रकारे सर्व मिरच्या ठेवून घ्यायच्या आहेत. तर आपण जे काही अंड्यामध्ये घातले होते मिरच्या ते लॉक होतं आणि आपलं अंडा बाजूला सांडला जात नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे छान चमच्याच्या साहाय्याने अंड सोडून घ्यायचं आहे आपल्याला मिरचीमध्ये. तर अशा प्रकारे छान अंड्यामध्ये मिरची सोडून घ्यायची आहे. सिमला मिरचीमध्ये सर्वकड अंड टाकून झालं की असं छान 2 मिनटं झाकून ठेवायचं आणि इथे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे पटकन, कारण अंडा ऑमलेट लगेच शिजली जाते. तर इथे आपण वाटण काढून घेऊ. मिक्सरच्या जारमध्ये मी खोबरं घेतलं आहे, त्यानंतर कांदा, थोडी कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि मिरची सर्व वाटण छान आपल्याला करून घ्यायचं. तोपर्यंत इथे आपलं अंड देखील होत आहे. तर इथे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडनी देखील आपल्याला अगदी 2 मिनिटात भाजून घ्यायचं आहे. तर इथे माझ्याकडनं थोडंसं करपलं आहे, पण तुम्ही लवकर लक्ष द्या, त्यामुळे ते अंड आपलं करपणार जाणार नाही. तर इथे दोन्ही साईडनी भाजून झालेलं आहे अंडा आणि मिरची. तर आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पाहूया आपण आपलं अंड आणि आपली सिमला मिरची शिजली की नाही ते चेक करूया. तर अशाच प्रकारे सर्व आपण प्लेटमध्ये अंडा आणि सिमला मिरची काढून घेतली आहे. तर इथे मी तुम्हाला चेक करून दाखवते शिजले की नाही. सिमला मिरची लवकर पटकन शिजते, अगदी 2-4 मिनिटात सिमला मिरची शिजली जाते. तर इथे बघू शकता खूप छान आपली सिमला मिरची शिजली आहे. अगदी चायनीजमध्ये पण अशी सिमला मिरची असते, खूप जास्त शिजलेली नाही, 80 ते 90% शिजवलेली असते. त्यानंतर आपल्याला इथे 4 चमचे 4 पळ्या तेल घालून घेतलं आहे. तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये 2 तमालपत्र घालायचे आहेत. त्यानंतर आपलं कांदा, लसूण, खोबऱ्याचं जे वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. छान आपलं तेलात परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बेसिक मसाले, चिकन मसाला, धना पावडर, घरगुती काळा मसाला, लाल तिखट आणि मीठ चवीनुसार आणि हळद चिमूटभर.
तर इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर इथे आपल्याला गरम पाणी करून घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान येते. तर इथे पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी आहे, पाणी दाटसर हवी असेल तर तुम्ही पाणी जास्त घालू शकता किंवा कमी देखील घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तर इथे आपल्याला ही अंडा आणि सिमला मिरची छान ग्रेव्हीमध्ये सोडून घ्यायची आहे. ग्रेव्ही आपली 4 मिनटं उकळली आहे, त्यानंतरच आपल्याला सिमला मिरची याच्यात सोडायची आहे. अगदी 5 मिनिटामध्ये ही सिमला आणि अंडा शिजलं जातं. अंडं तर आतून लवकरच शिजलं जातं, फक्त आपल्याला शिजवायची आहे थोडीशी सिमला मिरची, कारण ती थोडीशी कच्ची आहे. 80 ते 90% शिजल्यामुळे आपल्याला अजून थोडीशी शिजवायची आहे. आणि अशा प्रकारे छान ग्रेव्ही तुम्ही वरतून देखील घालू शकता, जेणेकरून आपली सिमला मिरची छान शिजली जाते अगदी. आणि वरतून घालायची आहे आपल्याला हिरवी कोथिंबीर. तर छान आपली ग्रेव्ही 5 मिनटं शिजली होती. त्यानंतर आपण सिमला मिरची घालून अगदी 4 ते 5 मिनटं शिजवून घेतली. तर तयार आहे आपली छान अंडा सिमला मिरचीची भाजी. तर खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आवडला व्हिडिओ तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि भाकरीसोबत ही भाजी अतिशय उत्तम लागते. तुम्हाला कशी वाटली recipe कमेंटमध्ये नक्की.